कल्याण मुरबाड नगर माळशेज या राष्ट्रीय महामार्गाची अवस्था सध्या अत्यंत वाईट झाली आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडले आहेत. तसेच गेल्या अनेक महिन्यापासून या राष्ट्रीय महामार्गाचे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे. त्यातल्या त्यात मुसळधार पावसामध्ये या महामार्गावरील अत्यंत महत्त्वाचा पूल म्हणजे रायते गावाशेजारील उल्हास नदीवरचा पूल, ज्या पुलाची अवस्था गेल्या दोन दिवसात पडलेल्या पावसामुळे अत्यंत खराब झाली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पुलावरून पाणी गेल्यामुळे पुलावरील डांबराचा भाग वाहून गेला आहे. तसेच इतर काही दुरुस्ती करण्याचे काम सुद्धा सुरू आहे. हा दरवर्षीचा जटिल प्रश्न लक्षात घेऊन KTV NEWSच्या माध्यमातून आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी तसेच प्रशासकीय अधिकारी यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याशी बातचीत केली. यावेळी त्यांनी सुद्धा पडलेल्या पावसामुळे सध्या रस्त्याचे काम सुरू असून त्याचा सर्वे करून काही वेळातच या ठिकाणी वाहने सोडण्यात येतील. त्यामुळे वाहतुकीचा मार्ग बंद असल्यामुळे अनेक वाहन चालकांना टिटवाळा बल्याणी मार्गे कल्याणला जावे लागत आहे. तसेच या रस्त्याबाबत रायते गावातील सामाजिक कार्यकर्ते राम सुरोशी तसेच राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे युवक तालुका अध्यक्ष अमोल सुरोशी, सामाजिक कार्यकर्ते सुदाम भोईर तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भास्कर टेंबे यांच्याशी सुद्धा बातचीत केली. लवकरात लवकर नवीन पुलाची निर्मिती व्हावी आणि हा दरवर्षाचा प्रश्न सोडवावा अशी सुद्धा त्यांनी यावेळी KTV NEWSशी बोलताना मागणी केली. तसेच या महामार्गावर मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले आहेत, ते खड्डे लवकरात लवकर बुजवावे असे सुद्धा पत्रकार भरत दळवी यांनी यावेळी प्रतिक्रिया घेताना अधिकाऱ्यांशी चर्चा केली. तसेच येत्या दिवाळीमध्ये या नवीन पुलाचे काम सुरू होईल असे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. तसेच जे खड्डे पडलेले आहेत ते खड्डे बुजवले जातील आणि गणपतीपर्यंत या महामार्गाचे जे काम सुरू आहे त्या महामार्गावरून एका साईडने वाहतूक सुरळीतपणे सुरू होईल असे सांगितले. त्या-, त्यामुळे परिसरातून आणि कल्याण तालुक्यातून आणि संपूर्ण मुरबाड विधानसभा मतदारसंघातून नागरिकांची मागणी होत आहे की कल्याण मुरबाडला जोडणारा तसेच पुणे जिल्हा आणि ठाणे जिल्ह्याला जोडणारा हा महत्त्वाचा पूल जो आता कोसळण्याच्या अवस्थेमध्ये आहे आणि त्यामुळे नवीन पुलाची लवकरात लवकर निर्मिती व्हावी अशी सुद्धा मागणी होत आहे. खासदार बाळामामा म्हात्रे यांचे स्वीय सहाय्यक पाटील यांनीही याबाबत पाठपुरावा केला आहे.
या भागांना जोडणारा उल्हास नदीवरचा अत्यंत महत्त्वाचा ब्रिज म्हणजे रायते ब्रिज. या ब्रिजच्या वर जाणाऱ्या पाण्यामुळे दोन हजार पाच साला सहा साली दैना झाली होती आणि रायते गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरलं होतं. दरवर्षाची समस्या आहे. आपण बघू शकता या पुलाच्या या बाजूला आणि समोर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आहे. गेल्या दोन ते तीन वेळा या पुलावरून पाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे वाहतूक बंद आहे. सध्या जी वाहतूक सध्या टिटवाळा बल्याणी मार्गे कल्याण अशा प्रकारे सुरू आहे. आणि सध्या या ठिकाणी या ब्रिजचं जे प्राथमिक अवस्थेतलं काम आहे ते सुरू आहे आणि लोकांची सातत्याने या ठिकाणी मागणी आहे की रायते गावाला हा दरवर्षाचा भेडसावणारा प्रश्न आहे, पूल होत नाही, अधिकारी प्रशासन लक्ष देत नाही अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. आपल्या सोबत काही ग्रामस्थ आहे, काय सांगाल रायते ब्रिज बाबत? मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, आपण स्वतः वाहन चालक आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आपण कार्यकर्ते आहात, काय काय प्रतिक्रिया द्याल?
आज दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील या सरकारी जे अधिकारी आहेत नॅशनल हायवेचे, ते तात्पुरता स्वरूपाचा त्या ठिकाणी सारो सारोचं काम करतात. दरवर्षीप्रमाणे जी परिस्थिती तीच परिस्थिती आहे. दरवर्षीप्रमाणे या वर्षी अतिशय या ब्रिजचा, रायत्या ब्रिजचा पूर्ण ते कटारा आणि जे दरवर्षीप्रमाणे जे डागडूग करतात पूर्ण ते पाण्यामध्ये वाहून गेलेले आहे आणि पूर्ण रोडचा खड्डे पडलेले आहेत. या अधिकारी बिलकुल लक्ष देत नाही. लक्ष देण्याची गरज आहे तर ते लक्ष देण्याचं काम करीत नाहीत. तेवढा पुरता ता तात्पुरता ते स्वरूपाचं काम करतात आणि इतर वर्ष सहा महिने, बारा महिने, सहा सहा महिने ते वर्षभर ते रस्त्याला बिलकुल बघत नाही. आता पुन्हा रस्ता कल्याण मुरबाडचा जो माळशेज रोड खोदलेला आहे, पुन्हा लोकांना त्रास होतो. वाहन चालक असतील, आजारी पेशंट असतील, कामगार वर्ग असतील, शिक्षक असतील, जे जे क्षेत्रामध्ये विद्यार्थी असतील, पुन्हा त्यांना त्रास होतो. या कायमस्वरूपीचा काम ते करावं, माझी शासनाला ही विनंती आहे. कायमस्वरूपी हा रस्ता बनवला पाहिजे.
या ठिकाणी रायते ब्रिज व्हायला पाहिजे अशी सुद्धा ग्रामस्थांची मागणी आहे. तुम्ही स्वतः इथे आता कामामध्ये उतरलेले आहात, काय समस्या आहे?
काय नाही, समस्या रोडची समस्या आहे. खड्डा फड्डा भरपूर आहेत. त्वरित अं, शासनाने याचा निर्णय घ्यावा.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहून जातं दरवर्षी, त्यामुळे रस्ता बंद होतो. कल्याण मुरबाड तालुक्याचा, ठाणे जिल्ह्याचा आणि पुणे जिल्ह्याचा संपर्क तुटतो. ज्यांनी आज सकाळीच खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांना तात्काळ फोन केला, ते काँग्रेस पक्षाचे युवक अध्यक्ष आहेत अमोल सुरोशी. काय समस्या आहे नेमकी आहे, आपला पाठपुरावा कसा सुरू आहे आणि जर हे ब्रिज लवकर झालं नाही तर पुढची काय दिशा आहे?
गेल्या चार ते पाच दिवसापासून सातत्याने पाऊस पडत असल्यामुळे या ठिकाणी काल प- पूर परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे कल्याण मुरबाड अ, महामार्ग पूर्णतः वाहतूक अ, या ठिकाणी बंद करण्यात आली होती. आणि सकाळी ज्यावेळेस पाणी कमी झालं त्यावेळेस बघितलं गेलं तर अ, पुलाचे दोन्ही संरक्षक कटडे पूर्णतः अ, तुटून पडले होते. त्याच्यानंतर पुलाचा प- बाजूचा जो रस्ता आहे तो पूर्णतः खचला. त्याच्यामुळे पूर्णतः वाहतूक बंद करून आता प्रशासनाने तात्काळ त्या ठिकाणी डागडुजी केलेली आहे. आता काही वेळात तिथे अ, वाहतूक पुन्हा अ, पूर्णतः सुरू करण्यात येणार आहे अशी माहिती मगाशी त- तहसीलदार डेप्युटी अ, जे इंजिनियर आहेत पिंपळकर साहेबांनी मगाशी सांगितलं. तर आता माहिती अशी आहे की अ, नॅशनल हायवेचं काम सध्या सुरू आहे, तर हा ब्रिज न करता दुसरा ब्रिज या ठिकाणी होतोय अशी आम्हाला माहिती प्रशासन मिळालेली आहे. नवीन पूल होतोय आणि त्याची उंची पण मोठी असेल अशी माहिती प्रशासनाला मिळालेली आहे. तर तो पुला पुलाचं काम ता लवकरात लवकर सुरू आहे अशी आमची मागणी आहे.
जेणेकरून ब- ब- पुढच्या काळामध्ये जेव्हा मा प- पा- अशी पूर परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेस अ, वाहतूक बंद होणार नाही. पुलाची उंची अ, जर वाढवल्या वाढवली तर अशा प्रकारचं नियोजन ह्या शासनाने लवकरात लवकर केलं पाहिजे.
नवीन खासदार आलेले आहेत बाळ्यामामा म्हात्रे, त्यांच्याकडे तुम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून काय पाठपुरावा केलाय का?
हो, नक्कीच. बा आता मामा सध्या अ, संस्थेचे युवा- अधिवेशन सुरू आहे, दिल्लीला आहेत. सकाळी त्यांची बोलण्याला त्यावेळेस त्यांनी तात्काळ प्रशासनाला सांगितलं अशा अशा प्रकारचे या ठिकाणी अ, रस्ता बंद आलेला आहे. त्या नॅशनल हायवेच्या अधिकारी यांना सांगून तात्काळ त्यांनी ही डागडुजी करण्यात आली. आता लवकरच मा मा बाळ्यामामा जेव्हा अ, येतील भिवंडीला, जेव्हा स- दिल्लीवरून येतील, त्यानंतर तात्काळ या संदर्भात म- बैठक घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना बोलून या संदर्भात लवकर लवकर तोडगा काढण्याचा प्रयत्न माननीय खासदार बाळ्यामामांच्या माध्यमातून आम्ही करायला सांगतो.
या ठिकाणी पाठपुरावा सुरू आहे. लवकरात लवकर उल्हास नदीवरचा पूल झाला पाहिजे, म्हणजे वाहतूक बंद होणार नाही, जनसंपर्क तुटणार नाही, खड्ड्यांच्या समस्येला सामोरं जावं लागणार नाही, अशा प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिलेल्या आहेत. मागणी झालेली आहे का नवीन पूल लवकर झालं पाहिजे. धन्यवाद. KTV News प्रतिनिधी कल्याण ग्रामीण भरत दळवी. कल्याण मुरबाड नगर माळशेज या भागांना जोडणारा अत्यंत महत्त्वाचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकसष्ट आहे, ज्यावरचं उल्हास नदीवरचं हे रायते ब्रिज आहे. गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी आणि अगोदरसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाहून गे पाणी वाहून गेलेलं आहे. दरवर्षाची समस्या आहे. फार मोठा भिस्त गोंगडा हा प्रश्न उभा आहे. आज आपण पाहणी करण्यासाठी आलेले आहात. काय कार्यवाही सध्या सुरू आहे?
सुरुवातीला आम्ही याची पाहणी केलेली आहे. प्राथमिकदर्शी हा पूल जो आहे त्याला असं काही फार मेजर काही डॅमेज, पूर हानी वगैरे अशी काही पाण्यामुळं, पावसाळ्याच्या पाण्यामुळं झालेली आहे अशी दिसून येत नाही आहे. मी आणि तहसीलदार साहेबांनी सकाळी संयुक्त पाहणी केलेली आहे. संयुक्त पाहणीमध्ये जे काही वरचं रेलिंग आहे ते पावसाच्या पाण्याने ते डॅमेज झालेलं दिसतंय आणि सुरुवातीला जे काही भरावाचे आहेत, मातीचे भराव ब्रिजच्या अगोदर, ते भराव काही प्रमाणात वाहून गेल्याचे दिसून येत आहे. त्याची डागडुजी आता आपण कॉन्क्रीटिंग करणाने करत आहोत. तसेच आपलं पुलावरचं रेलिंग आहे त्याची दुरुस्ती आता प्रगतीपथावर चालू आहे. लवकरात लवकर हा पूल सुरू करण्याचे आमचे प्रयत्न आहेत. तत्पूर्वी आमच्या वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे याचा आपण एक ड्रोन शूट करणार आहोत, जेणेकरून पुलाची पाहणी, सविस्तर पाहणी आपल्याला ड्रोन व्हिडिओ दा द्वारे मिळणार आहे. मग त्याची तपासणी करून अंतिमतः हा निर्णय घेतला जाईल की हा पूल वाहतुकीसाठी योग्य आहे किंवा कसे. परंतु प्राथमिक दर्शनी असे दिसते की पूल हा व्यवस्थित आहे. काही असे काही मेजर डॅमेज किंवा काही चिरा वगैरे पडलेला अशा काही दिसून येत नाही.
खरं तर हा ब्रिटिशकालीन पूल आहे, जुना पूल आहे आणि दरवर्षी लोकांची मागणी आहे का या ठिकाणी नवीन पूल व्हावं, म्हणजे त्याच्यावरून पाणी जाणार नाही, वाहतूक बंद होणार नाही, लोकांना त्रास होणार नाही.
सध्या आता पाचवा मैल ते मुरबाड याचं आपलं चौपदरीकरणाचं काम मंजूर असून प्रगतीपथावर आहेत. तर ह्या रायता पुलासाठी चौपदरीकरणाचा मोठा पूल हा प्रस्तावित आहे. कल्याणकडने येताना डाव्या बाजूस तो हा पूल तो हा पूल बांधला जाणार असून म्हणजे त्याप्रमाणे ते आपले नवीन पूल तयार करण्यात येईल. साधारणतः एक ते दीड वर्षामध्ये आपला नवीन नवीन पूल बांधून तयार होईल.
या राष्ट्रीय महामार्गावर प्रत्येक ठिकाणी म्हणजे सध्या काम सुरू आहे, पण बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे बुजलेले आहेत. एकदा खड्डे बुजवले का ते परत पडतात, अनेक मोठ्या प्रकारामध्ये अपघात होतात. काय उपाययोजना आहे सध्या आपल्याकडे?
नाही, सध्या खड्डे भरण्याचं कंटिन्यू काम आमच्या कंत्राटदारामार्फत चालू आहे आणि स लवकरच आम्ही टी एल सी आणि पी क्यू सीचं कामही पूर्ण करणार आहोत. पावसाचा जोर कमी झाल्यावर लवकरच काम करण्यात येईल.
खड्डे सातत्याने पाऊस सुरू असल्यामुळं खड्डे हे आपले पडत आहेत. तर ते आपल्या संबंधित ठेकेदाराकडनं वेळोवेळी ते खड्ड्यांचं जे काही भरण्याची व्यवस्था आपण करत आहोत आणि ती कारवाई करत आहोत. परंतु पावसाचं प्रमाण इतकं जास्त या भागामध्ये तर लगेच दुसऱ्या दिवशी खड्डा जो काही भरलेला खड्डा आहे तो परत नवीन खड्डा तयार होतो. तर ते परत त्या खड्ड्याचं दुरुस्ती करून त्याचं रेक्टिफिकेशन काम त्वरित या या कंत्राटदारामार्फत केले जाते.
आता वाहतूक सुरू व्हायला किती वेळ लागेल तरी?
ड्रोन सर्वेची पाहणी केल्यानंतर जर सर्व हे पुलाचे जेवढे काही हे आहेत स्ट्रक्चरल गोष्टी आहेत त्या जर व्यवस्थित आम्हाला दिसल्या तर सुरुवातीला आपण टू व्हीलरची जी आहे टू व्हीलर एक तासाभरासाठी आपण टू व्हीलरची वाहतूक सुरू करूया. टू व्हीलरची वाहतूक सुरू झाल्यानंतरही काही पुलाची थोडीफार आम्ही पाहणी करू. तिथे पाहणी झाल्यानंतर एक लाईट व्हेकल जे कार वगैरे असतात त्या सोडून एकदा एका तासाने पाहणी करण्यात येईल की पुलाला काही बाबा वाहतूक केल्यानंतर पुलाला काही अजून काही धोका आहे का किंवा कसं आहे त्याचं एक ते एक पाहणी केल्यानंतरच मोठ्या गाड्या ट्रक वगैरे जे असतात त्याची सो सोडण्यात येईल. एक साधारणतः संध्याकाळपर्यंत आमचं नियोजन आहे की ही वाहतूक पूर्ववत करण्यास.
नवीन पुलाच्या कामाला सुरुवात कधी होईल?
नवीन पुलात आता पावसाळा चालू असल्यामुळे साधारणतः गणपती विसर्जन झाल्यानंतर नवीन पुलांचे बांधकाम हाती घेण्यात येतात. आपल्या नदीच्या पाण्याची पातळी, रायता पुलाच्या जवळची जी पातळी आहे त्या पातळीचं निरीक्षण करून जर आम्हाला बांधकामास योग्य वातावरण मिळाले तर आम्ही गणपतीनंतर नवीन पुलाचं बांधकाम सुरू करू.
या नॅशनल हायवेचं काम खूप मंद गतीने सुरू आहे. वाहन चालकांना खूप त्रास होतो, म्हणजे पंधरा मिनिट लागण्याच्या ऐवजी एक तास जातो. काय करणार आहेत?
आणि याही आता कसं आहे की आपलं जे काही रस्ता बांधकामासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी आपण सबग्रेड तयार केलेल्या आहेत. वरच्या ज्या काही लेअर आहेत ज्या डी एल सी किंवा कॉन्क्रीटचा रस्ता ते आपण लवकरच हाती घेत आहोत. जर पावसाने आपल्याला उघडीप दिली तर एका बाजूचा रस्ता आपण पूर्णही करून टाकू आपण.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.